नमस्कार, मी डॉक्टर शुभा देशमुख, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, पशुसंवर्धन आयुक्तालय पुणे येथे कार्यरत आहे. आपणा सर्वांना माहीतच आहे, पशुसंवर्धन विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी, पशुपालकांसाठी विविध योजना दिल्या जातात, त्याचा लाभ दिला जातो. अशाच योजनांमधील एक मह महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री पशु स्वास्थ्य योजना. या योजनेअंतर्गत पशुपालकांना, शेतकऱ्यांना आपण त्यांच्या दारापर्यंत सेवा उपलब्ध करून देतो. पशुपालकांना आपणास माहीतच आहे की आपलं जनावर आजारी पडल्यावर आपण त्यांना डॉक्टरांना बोलवतो किंवा त्या जनावराला दवाखान्यात घेऊन जातो. पण शासनाचा हा असा नाविन्यपूर्ण उपक्रम आहे की यामध्ये डॉक्टर्स आणि त्यांचे सुसज्ज वाहन, ज्याच्यामध्ये काही मायनर शस्त्रक्रिया असतील किंवा रोगनिदानासाठी मायक्रोस्कोप असेल किंवा छोट्या काही उपचार पद्धतीसाठी लागणाऱ्या उपकरणांचा समावेश करून एक असं परिपूर्ण वाहन, सुसज्ज वाहन आपल्या दारापर्यंत येऊ शकते. आज मी तुम्हाला याच योजनेबद्दल माहिती देते. यामध्ये आपण फिरते पशुचिकित्सा पथके याबद्दल माहिती सांगणार आहोत. तर महाराष्ट्रात ही योजना राबवण्यासंदर्भात दोन हजार एकोणवीस साली शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आणि ॲक्च्युअल या योजनेचं इम्प्लिमेंटेश इम्प्लिमेंटेशन हे दोन हजार एकवीसपासून साधारणतः सुरू आहे. तर ह्या योजनेचे स्वरूप सांगणार थोडक्यात स्वरूप सांगायचं म्हणजे की जनावर आजारी पडल्यानंतर तुम्हाला एकोणीसशे बासष्ट या टोल फ्री क्रमांकावर तुम्ही कॉल करायचा. त्यानंतर कॉल केल्यानंतर शासनाचं एक मध्यवर्ती कॉल सेंटर आहे, तिथे हा कॉल प्रोसेस केला जातो. तुमचं म्हणणं, ज्या प्रकारे तुम्ही लक्षणं जनावरांची नोंदवता त्यानुसार आधार आजाराचं सर्वसाधारण काय स्वरूप असेल याचा अंदाज घेऊन कॉल सेंटरमधील जी तज्ज्ञ मंडळी असतात ती तुम्हाला तुमच्या एरियामधले, तुम्ही ज्या क्षेत क्षेत्रामध्ये आहात, भौगोलिक क्षेत्रात आहात, त्यानुसार तिथला दवाखाना असेल किंवा मग हे पशुचिकित्सा पथक असेल याच्या इन्चार्ज जे डॉक्टर आहेत यांच्याशी तुमचा संपर्क करून दिला जातो आणि त्यांची वेळ तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जाते. तर ह्या सगळ्यांसाठी एक ॲप डेव्हलप केलं आहे, ते म्हणजे महापशुधन संजीवनी ॲप. तर ह्या ॲपवर तुम्हाला ते डॉक्टर्स तुम्हाला कधी उपलब्ध होणार आहेत याबाबत माहिती दिली जाते, त्यांची वेळ निश्चित करून दिल्या जाते. तर अशा प्रकारे डोंगराळ भागातील शेतकरी असतील किंवा ज्यांना तो खर्च परवडत नाही दवाखान्यापर्यंत नेण्यासाठी किंवा दवाखान्याची संख्याच तुलनेने ज्या भागात कमी असेल अशा भागामध्ये ह्या पथकांचा विशेष उपयोग होतो. तर ही महाराष्ट्रामध्ये त्र्याहत्तर तालुक्यांमध्ये आपण उपलब्ध करून देण्यात देण्या दिल्या गेलेले आहे आणि टप्प्याटप्प्यामध्ये महाराष्ट्रातील पूर्ण तालुक्यामध्ये आपण हे उपलब्ध करून देणार आहोत. ह्याच धर्तीवर एक केंद्राची पण योजना आहे, ती पण अशीच आहे की ॲम्ब्युलेटरी सर्व्हिसेस किंवा हे पशुचिकित्सा पथके आपण त्यांना उपलब्ध करून देत आहोत.
अशा पद्धतीने आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोच वाढवून रोग निदान, तात्काळ रुग्ण उपचार आणि प्रभावीपणे रोग नियंत्रण ह्यासारख्या गोष्टी अंमलबजावणी करू शकतो. धन्यवाद.